नमस्कार मंडळी, मी आता उभा आहे अहील्यानगर जिल्ह्यातील राहूरी तालुक्यातील देवळाली प्रवरा या ठिकाणी. मित्रांनो, आज या परिसरामध्ये अतिशय सुंदर असा मंत्रमुग्ध करणारा कार्यक्रम जो सालाबादप्रमाणे केला जातो. देवळाली प्रवरा शहर हे तसं खूप भक्तिमय आणि खूप चांगल्या असं वातावरणाचं शहर म्हणून ओळखलं जातं आहे. आपण आज या ठिकाणी आलेलो आहोत साई चरित्र पारायण सोहळ्यामध्ये. तेथील काही गावकरी मंडळी आहेत, आपण त्यांच्याशी हितगुज करणार आहोत. कसं त्यांना सुचलं आणि ही संकल्पना कशी सुचली याबद्दल आपण त्यांना माहिती विचारणार आहोत. जाऊयात आपण त्यांच्याकडे, विचारूयात त्यांना. कसे आहात मंडळी, बरे आहात का? कसं सुचलं तुम्हाला हे साईचरित पारायण सोहळा जो आहे, तर या बाबतीत तुम्ही थोडी माहिती द्या ना आपल्या प्रेक्षकांना.
2015 साली सर्व युवकांच्या माध्यमातून आपण 9 वर्षाला काहीतरी गावात केलं पाहिजे, त्या अनुषंगाने गावातील तरुण एकत्र आले आणि साई प्रतिष्ठानची स्थापना केली व दरवर्षी 1 जानेवारी किंवा 2 जानेवारीला साई सच्चरित्र पारायण सोहळा आपण गावात साजरा करू व भक्तिमय वातावरण करू. त्या त्या अनुषंगाने या ठिकाणी कथा महोत्सव झालेत 5, आता कीर्तन महोत्सव चालू आहेत आणि भाविकांना दररोज सकाळी नाश्ता, दुपारी मध्यान्ह आरती झाल्यानंतर महाप्रसाद, सायंकाळी धूप आरती झाल्यानंतर महाप्रसाद दिला जातो. आणि जवळजवळ साई सच्चरित्र पारायणाकरता या ठिकाणी 400च्या आसपास वाचक बसलेले आहेत. आणि रात्री या ठिकाणी दरवर्षी प्रतिष्ठानचा नियम आहे की गावातील किंवा तालुक्यातील पहिलं कीर्तन करायचं व उरलेले 7 दिवस महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांची कीर्तन या ठिकाणी होतात.
गेल्या 11 वर्षापासून श्री साई प्रतिष्ठान हे या ठिकाणी भव्यदिव्य असा सोहळा या ठिकाणी असतो आणि त्या नियोजनाचं माझ्याकडं या साई प्रतिष्ठाने गेल्या 11 वर्षापासून अन्नपूर्णा मातेचं स्वयंपाकाचं नियोजन या ठिकाणी दिलेलं आहे आणि खूप उत्कृष्ट असा स्वयंपाक या ठिकाणी होत असतो. आणि या गावामध्ये खूप महान असं कार्य श्री महंत उद्धवजी महाराज मंडलिक व साई प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते आणि अन्नपूर्णा माता या ठिकाणी संपूर्ण प्रसन्न असते. आणि या ठिकाणी भगवान पांडुरंगाचं, साईबाबाचं खूप मोठं कार्य या ठिकाणी देवळाली गावात चालतं. याच्यातून एकच सांगूशी वाटतं का या गावाला इतकं अन्नदान करण्याचं महान भाग्य लाभतं आणि कणाकणात जे प्रगती होती या गावाची, या अन्नदानाने होती. ओम साईराम.
तर मित्रांनो, या पद्धतीनं ह्या देवळाली प्रवरा गावाचा जो परिसर आहे अतिशय खूप चांगला परिसर आहे आणि याचा आदर्श आपल्या या संपूर्ण महाराष्ट्राने घेतलाच पाहिजे. तर मित्रांनो, आपला परिसर हे चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपण पाहत राहा आपला परिसर. धन्यवाद.